माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य रोहिणीताई अनिलबाबा राक्षे यांच्या प्रयत्नातून आणि संयुक्त ग्रामपंचायत होलेवाडी यांच्या माध्यमातून श्री मळगंगा देवीच्या मंदिर सभामंडपासाठी दहा लाख रुपये आणि ग्रामपंचायत मांजरेवाडी धर्म येथील रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. दोन्ही विकास कामांचे भूमिपूजन खेड तालुक्याचे लोकाभिमुख माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल बाबा राक्षे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, बाजार समितीचे माजी सभापती नवनाथ होले, राजगुरुनगर शहर अध्यक्ष सुभाष होले, चाकण शहर अध्यक्ष राम गोरे, युवक नेते सचिन पानसरे, अल्पसंख्याक सेल चाकण शहर अध्यक्ष मोबिनभाई काझी, रोहिदास होले, मोनिका होले आदींसह ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सांगितले की खेड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विकास कामे केली आहेत. माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्या रोहिणीताई राक्षे यांनी आपल्या कार्यकाळात जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला आहे. गावागावात विकास कामे केली आहेत. सभामंडपाला दहा लाख रुपये आणि मांजरवाडी येथील रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी पंधरा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे.